Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
गेल्या काही दिवसांपासून परंडा तालुक्यामध्ये लोकसभा निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू होती, ती आता शांत झाली आहे. आता कट्ट्याकट्ट्यांवर कोण जिंकणार, कोण किती मताधिक्य घेणार, शहरामध्ये काय होणार, ग्रामीण भागामध्ये काय होणार अशी चर्चा सर्वसामान्यांमध्ये रंगली आहे. या चर्चा होत राहणार असल्या तरी अंतिम निकाल हा 4 जून रोजी स्पष्ट होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये अवघ्या राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये चुरशीने मतदान पार पडले. दिनांक 7 मे रोजी झालेल्या मतदानामध्ये धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये 63.82% मतदानाची नोंद झाली. 19,92,737 पैकी 12,72,754 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. 2024 लोकसभा निवडणुकीत औसा विधानसभेमध्ये 64.44%, उमरगा विधानसभेत 60.30%, तुळजापूर विधानसभेत 65.40%, धाराशिव विधानसभेत 63.93%, परंडा विधानसभेत 63.53% आणि बार्शी विधानसभेत 65.29% मतदान झाले. त्यामुळे अत्यंत चुरशीने झालेल्या मतदानामध्ये कोण बाजी मारणार याचे उत्तर दिनांक 4 जून रोजी मिळणार असलं तरी आतापासूनच आडाखे बांधण्यास सुरुवात झाली आहे. विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारी देण्यात आल्याने राजकारणाचा कल बदलून गेला होता. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून अर्चना राणा जगजितसिंह पाटील ह्या महायुतीच्या उमेदवार होत्या. अर्चना पाटील यांच्या विजयासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा धाराशिवमध्ये आयोजित करण्यात आली होती. धाराशिवमधील आजी माजी आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य ते सरपंचांपर्यंत अनेकांशी थेट संपर्क साधत अर्चना पाटील यांच्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्यामुळे या सर्व जोडण्याचा परिणाम किती होतो हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचाराची संपूर्णतः जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर होती. राजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ तुळजापूर येथे शरद पवार तर धाराशिव येथे उद्धव ठाकरे यांच्या सभा झाल्या होत्या. महाविकास आघाडीच्या अनेक छोट्या मोठ्या नेत्यांनी सुद्धा मतदारसंघात राजे निंबाळकर यांचा प्रचार केला. गेल्या काही दिवसांपासून प्रचाराची रणधुमाळी सुरू होती, ती आता शांत झाली आहे. आता कट्ट्या कट्ट्यांवर कोण जिंकणार, कोण किती मताधिक्य घेणार, शहरामध्ये काय होणार, ग्रामीणमध्ये काय होणार अशी चर्चा सर्वसामान्यांमध्ये रंगली आहे. या चर्चा होत राहणार असल्या तरी अंतिम निकाल हा 4 जून रोजी स्पष्ट होणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.